नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर आजचा बैल बाजार भाव काय आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सप्टेंबरचा मित्रांनो हा पहिला बाजार आहे आपल्या चॅनलवरचा. तर 2 सप्टेंबर 2025 वार मंगळवार मित्रांनो, तालुका वसमत जिल्हा हिंगोली वसमत तालुक्याचा हा बाजार आहे. तर मित्रांनो रात्री पाणी पडलेलं आहे आणि आता पाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. बाजारामध्ये संपूर्ण चिखल झालेला आहे. तर आज मित्रांनो लक्ष्मीचा सण आहे मित्रांनो, त्यामुळे जास्त शेतकऱ्याचे बैल या बाजारामध्ये आलेले नाहीत. आले तेवढे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही संपूर्ण हे शेतकऱ्याचे बैल आहेत मित्रांनो आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत. तर खाली संपूर्ण चिखल झालेला आहे, त्यामुळे मी बाहेरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बैल बाजार थोडा भरलेला आहे. संपूर्ण तुम्हाला बैलाची काही किंमत आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय काका किंमत काय सांगली व्हायची?
याचे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये किंमत सांगली. दाती कशी आहेत?
दोन दोन.
दाताला दोन दोन आहेत. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो, संपूर्ण संपूर्ण.
तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सांगा हो. सांगा सांगा.
तर मित्रांनो पाहू शकता जोड एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. 1.25 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे. काका तुमचं नाव सांगा,
माझं नाव संभाजी दत्तराम पोळ.
तुमचा फोन नंबर सांगा.
9284 49 94 36.
हा 9284 49 94 36. कामाची संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण याची गॅरंटी आहे ना? डुवत नाही, शांत आहेत ना?
शांत शांत, लहान लेकरांना सोडू द्या.
एकदम शांत आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. का किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत मित्रांनो कमी जास्त होईल. तर संपूर्ण बाजारामध्ये चिखल झालेला आहे मित्रांनो. हा जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला हे व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. रात्री पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झालेला आहे बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता संपूर्ण चिखल चिखल झालेला आहे. तरी तुम्हाला आतमध्ये मी जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली किंमत याची?
याची 85,000.
85,000. कामाची गॅरंटी.
हो, आदत.
दाती कशी आहेत? आदत वसारच मित्रांनो 85,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो हो.
शांत आहात ना? तुमचा फोन नंबर सांगा.
9325 16 63 26.
हां, तर जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय किंमत ठेवली काका?
याची 1 लाख.
1 लाख रुपये. कामाची गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
कमी जास्त होईल ना किंमत?
हो. दाताला 4-4.
दाती कशी आहे? दाताला चार चार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपले शेतकऱ्याची खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. काय सांगली किंमत याची दादा? 40,000 का? दोन्हीची पण का? एकाच 40,000 का? म्हणजे अलग अलग आहेत का? दाती कशी आहे? चार दातामध्ये मित्रांनो 40,000 रुपये किंमत आहे, शेतकऱ्याचा आहे. पलीकडची काय सांगली?
हां, 30,000 का? कामाची गॅरंटी दोन्हीची? दाते कशी आहे? तर तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 13 65.
तर गाव कोणतं आहे? चौरपिपळाचे आहेत मित्रांनो. कोणाला हे जो एक अलग अलग आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
65,000.
मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगाल तर कामाची गॅरंटी काका?
सगळी गॅरंटी.
शांत आहे ना?
शांत जेवणार नाही.
का दाती कशी आहे?
सहा दाते.
6 दातामध्ये आहे. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तुमचं गाव कोणतं आहे काका?
चोंडी आंबा.
चोंडी आंब्याचे आहेत. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना. व्यवहाराला बसल्यानं किंमत कमी होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
9356 66 1936.
हां काका, तुमचं बरं आहे हे.
हो.
आणि दाती कशी आहे?
आदत आहे.
आदत वासरू आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी काका याची?
नाही, गाडीला लावलंय.
गाडी लावलेली आहे फक्त. तर किंमत काय म्हणली याची?
त्याची किंमत 45.
45,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ह्या बैल संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. आणि वासराची मित्रांनो फक्त गाडी लावलेली आहे, आदत वासरू आहे.
आदत वास.
तर मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर आज मित्रांनो लक्ष्मीचा सण असल्यामुळे असं का शेतकऱ्याचे बैल ह्या बाजारामध्ये आलेले नाहीत. आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. काय चांगली किंमत याची? 95,000 किंमत सांगाल. 95,000 किंमत सांगाल. तर दाती कशी आहे तो?
याचा फोटो द्या.
4-2.
4-2 दातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी?
समजी गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9637 320 360.
हां मित्रांनो, नंबर दिलेला आहे, ते नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, आपले मुडीचे व्यापारी आहेत करमध्ये, यांच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीच्या बैलाची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गोरेची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खांदी शिंग एकसारखा आहे. दाती कसे आहे तो?
आता
आदत वासूर आहेत. आणि किती किंमत ठेवली याची?
1.15.
1,15,000 किंमत ठेवलेली आहे. कामाची गॅरंटी?
पक्की.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, जोड एकच नंबर आलेला आहे. तर किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
नंबर सांगा की मग म्हणते सांग.
9623.
9623 45 51 63. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या जोडीची काय सांगली?
सांगा आता 25 सांगा की आपलेच आहे ते.
हो, सांगा किंमत सांगा.
किंमत किती सांगू यायची?
1,21,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाती कसे आहेत दादा हे? काका दाती कसे आहेत?
4-4 दाव.
चार चार दातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी पक्की आहे मित्रांनो.
पक्की आहे.
तर थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होती होती.
तर मित्रांनो तेच नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता, थोडा लहान बाजार भरलेला आहे मित्रांनो आपल्या वसमतचा. तर भरला थोडा बैल शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याचे बैल किती आलेले आहेत तेवढ्या बैलाची किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मित्रांनो लक्ष्मी असल्यामुळे जास्त का शेतकऱ्याचे बैल आज बाजारामध्ये तुम्हाला पाहायला भेटणार नाहीत. आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो.
त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता गोपीनाथ कोरडे यांच्या दावणी आलेले आहे. तर यांच्या दावणीचे खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जवळपासच्या संपूर्ण बैल बाजारामध्ये भेटून जाईल तुम्हाला. काय सांगता जोडीची किंमत?
याचे सांगली 1.10.
1,10,000 का? नाही सोड ना, 1,10,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. बाजारामध्ये खूप चिखल झालेला आहे, त्यामुळे बैल तुम्हाला सोडून दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही मित्रांनो. 1,10,000 रुपये किंमत सांगलेली आहे याची. दादा कमी जास्त होईल ना?
हा होईल होईल.
दाती कसे आहेत मित्रांनो? दोन दोन दातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी?
हा संपूर्ण.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर यांच्या दावणीला 3 जोड आहेत. 3 जोडाची किंमत काय सांगतो आणि काका फोन नंबर विचारतो. याची काय सांगितलं दादा?
यायची 1.5.
1,05,000. दाती कसे आहेत?
हे आजच आहे.
आदत वस्त्र आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी पुरे.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर पाहू शकता कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. आदत वस्त्र आहेत. कोणाला पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये तुम्हाला भेटून जातील तुम्हाला. काय अलग अलग आहे का हे?
हो.
याची काय म्हणली किंमत?
त्याची 65.
65,000. दाती कशी आहे?
2.
कामाला लावलेली आहे?
पक्क लावलेला आहे.
पक्का लावली. आणि त्याची काय चांगली वस्त्रा?
त्याची 35.
35. त्याला कामाला लावलेली आहे ना?
हो.
आदत आहे का वा हे?
आदत आहे, आदत.
आदत आहे मित्रांनो. काका पैसे चांगल्या क्वालिटीचे गोरे भेटून जातील तुम्हाला. काका तुमचं नाव सांगा.
गोपीनाथ.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
9922695506.
गोऱ्याची किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये मित्रांनो, कमी जास्त होईल.
होईल होईल.
तर पाहू शकता की सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर बैल आलेले आहेत मित्रांनो यांच्या दावणीला पण. यांच्या दावणीच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. आज जास्त करून शेतकऱ्याचे बैल आलेले नाहीत बाजारामध्ये, आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आता भाऊच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता समोर तुम्ही, एकच नंबर आहे. दाती कसे आहेत दादा? आलेत का? कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी काय किंमत काय सांगली व्हायची?
त्याची 1.5.
1,05,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर जोड पाहू शकता, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर यांच्या दावणी संपूर्ण बैलाची किंमत सांगतो, नंबर विचारतो संपूर्ण.
सांगा नंबर.
मित्रांनो हे पण यांच्या दावणीचा जोड आहे. तर काय सांगली किंमत याची?
याची 95.
95,000 किंमत सांगायला. दाती कशी आहे?
दाताला 6-6.
दाताला 6-6. कामाची गॅरंटी मित्रांनो, दाताला 6-6 आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
पक्की गॅरंटी.
तर हे अलग अलग आहेत का हे?
हा हे एक त्याची 60,000.
याची काय सांगली? 60,000. दाती कसे आहेत?
आजच आहे.
अवदातामध्ये आहेत. आणि पलीकडचा 4 दातामध्ये आहे.
ते 4
दाती कसे आहे? दाती कसं आहे?
4 दात.
4 दात. कामाची गॅरंटी आहे दोन्ही?
सगळी गॅरंटी, सगळी.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर शेवटचे आता 2-3 जोड राहिलेले आहेत, त्या जोडाची काय किंमत विचारतो. का काय जोडीची याची काय सांगली? काय काय जोडीची किंमत? या जोडीची काय सांगली? 1,10,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाती कसे आहेत?
2 2.
दोन दोन दातामध्ये. का कामाची गॅरंटी आहे ना?
लावून लावून सगळ्या
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. आणि याची काय म्हणली?
60,000. दाती दोन, कामाची गॅरंटी. मित्रांनो, यांच्या दावणीच्या संपूर्ण चांगल्या क्वालिटीच्या बैलाची मी किंमत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर फोन नंबर विचारतो. दादा, फोन नंबर सांगतो.
नाही नाही, सांगा सांगा.
सांगा, फोन नंबर सांगा.
97 66 47 12 49.
97 66 47 12 49. मित्रांनो, ह्या नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण या मैदानात तुम्हाला बैल दिसतात का? संपूर्ण बैलाची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, रात्री पाऊस पडल्यामुळे खूप चिखल झालेला आहे या मैदानामध्ये. तर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण चिखल झालेला आहे. तर तुम्हाला आता या ठिकाणी यांच्या दावणीचे बैल दाखवतो. तुमच्यात का का? तर यांच्या दावणीचे बैल दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ थांबवतो इथंच. काय सांगली हो किंमत याची? काय सांगली बाबा किंमत याची?
त्याचे 90.
90,000 किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. दाती कसे आहेत?
4 4.
चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी बाबा?
हा, पक्के.
कामाची पक्की गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
लहान.
लहान का? तर फोन नंबर सांगता का तुमचा?
हम्म.
फोन नंबर नाही का तुम्हाला माहीत? तर मित्रांनो, बाबाला फोन नंबर माहीत नाही. तर पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे बैल घेऊन आले बाजारामध्ये. हे कोणाचं आहे? याची काय म्हणली किंमत? किंमत काय सांगली याची?
हा.
किंमत काय सांगली किंमत?
त्याचे 85.
85 दोन्हीची का? मित्रांनो, दोन्हीची 85,000 किंमत सांगायला. दाती कशी आहेत?
2 2.
दोन दोन दातामध्ये. हे तुमचं आहे? याची काय म्हणली किंमत?
50.
50,000 किंमत सांगायला मित्रांनो. दाती कशी आहेत?
4.
चार दातामध्ये आहे मित्रांनो. आणि बाबा का फोन नंबर नाही. तर मित्रांनो, पाहू शकता, संपूर्ण बैलाची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, केलेला आहे मित्रांनो. तर जास्त का बैल बाजार भरलेला नाही, कारण की मित्रांनो संपूर्ण चिखल झालेला आहे आणि आज मित्रांनो लक्ष्मी आहेत. तर मित्रांनो, वसमत बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आणि जास्त करून शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला वसमतचा बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्त काही बैल आलेले नाहीत मित्रांनो बाजारामध्ये. आले तेवढे तुम्हाला बैलाची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्त का मोठा व्हिडिओ झालेला नाही, 10-12 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर उद्याच्या गुरुवारचा बाजार आहे मित्रांनो आपला परभणी खंडोबा बाजार. त्या बाजारामध्ये आपण भेटूया लवकरच.